हॅलो नमस्कार, मी सीमा तुमच्या सर्वांचे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर ज्या कोणी नवीन ताई दादा जे कोणी असतील माझ्या चॅनलवरती जे हे व्हिडिओ बघत असतील तर प्लीज त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, कारण माझे असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. जर ते तुम्हाला पाहायला आवडत असतील तर तुम्ही जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ बघ पाहता येतील. तर बघा मी पोचलेले आहे माहेरी आणि माहेरी आल्यानंतर मी पहिल्यांदा बाहेरचं शूट घेतलं, कारण कोणीच घरी नव्हतं, सगळे रानात गेले होते. कारण की कधीही तुम्ही जा, माझ्या माहेरचे कधीच घरी नसतात, ते सतत रानातच असतात, कायम ते रानात काही ना काहीतरी काम करतच असतात. तर जरा थांबलो, नंतर ना पप्पा आणि आई आली आणि जरा थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि निघालो आम्ही लगेच रानात. आणि गेल्या गेल्या आणि माझ्या आईचं घर जे आहे ना ते असं पूर्ण माळाला आहे आणि शेजारी ज्वारीचं पीक केलं होतं. आणि त्यांनी काय केले माहीत आहे का, जो आवाज येत आहे ना आता इतका ओरडलेला असं काही, तर त्यांनी काय केलेत माहीत का, ते भाजीवाले टेम्पो जे स्पीकर लावतात ना तसले स्पीकर आणलेले आहेत, त्याच्यामध्ये आवाज ॲड केलेला आहे आणि ते स्पीकर प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत, का तर पाखरं येतात खायला म्हणून. तर तो एवढा आवाज होता ना, असा भयानक आवाज होता. तुम्ही म्हणत असाल की हा आवाज कुठून येतोय, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं. तर बघा ज्या वेळेला मी गेल्या वेळेस आले होते ना त्यावेळेला माझी वहिनी हा लसूण लावत होते, तर आज तो लसूण बघा किती खूप आणि खूप खरंच खूप छान आलेला आहे. खूप कष्ट करतात माझे आई वडील. मी जशी लहान होते ना तेव्हापासून मला समजतं की त्यांनी खूप असं म्हणजे कष्ट केलेलं आहे पहिल्यापासून. काही गोष्टींचं जर शिक्षण घ्यायचं असेल ना शेतीचं वगैरे प्रपंचाचं, तर खरंच एक नंबर असं त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. कारण त्यांनी जसं ना म्हणजे जमीन विकत घेण्यापासून ती पूर्ण हाताखाली आणेपर्यंत विहीर सगळं जे काय घरदार सगळं त्यांनी, मा मी जन्मले होते ना त्यावेळेला त्यांनी ही जमीन विकत घेतली होती. नंतर ना तिथून मी काय नऊ दहा वर्षाची झाल्यानंतर तिथून त्यांनी ते जमीन थोडी थोडी पिकवायला सुरुवात केली. आणि माझ्या लग्नाच्या अगोदर नंतर ना सगळी पूर्ण एक दोन वर्षे जमीन हाताखाली आली, त्यावेळेला त्यांनी मग इथं रानात यायचाच निर्णय घेतला. आणि माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही दोन वर्षच इथं राहायला आलो होतो. मला तर इतकं बेकार वाटायचं ना, असल्या भयान वनात एकदमच असं गावात राहत होतो आम्ही आणि अचानकच त्यांनी ह्या माळाला आणून ठेवलं, अजिबात करमत नव्हतं. पण आता असं होतंय की ज्या वेळेला म्हणजे मा आईनी पप्पांनी जो निर्णय घेतला ना तो खरंच खूप योग्य होता. कारण की आपल्या शेतीची जर काळजी घ्यायची असेल ना तर शेतीतच घर असलं पाहिजे. गावात घर आणि आपण शेतीत येणार आणि काम कधी करणार, नंतर ना घरी कधी जाणार, ह्या हिशोबाने त्यांनी काय केलं म्हणजे गावात घर असून पण त्यांनी ते तसंच ठेवलं आणि डायरेक्ट इकडं त्यांनी छपराचं घर पहिलं बांधलं होतं, त्याच्यामध्येच काही वर्ष काढली. नंतर ना परत मग हळूहळू जशी प्रगती होत जाईल ना, त्यांचं कष्ट इतकं ना, माझे वडील एवढे कष्टाळू आहेत ना, खूप कष्ट आहे त्यांचं प्रत्येक गोष्टीत. कारण मी लहानपणापासून बघत आलेले आहे, प्रत्येक म्हणजे गावातले मोठमोठे लोक आहेत ना त्यांच्याकडे ते कायमस्वरूपी असे वर्षानं असं वर्षावर पैसे घ्यायचे, उचल घ्यायचे आणि वर्षभर त्यांच्यातच काम करायचं आणि जे वर्षभर पैसे मिळतील ना त्याच्यातूनच ह्या शेतीची इन्व्हेस्टमेंट करायची, तिचं व्यवस्थित करायचं.
बरं झालं. शेतीचं असंच होतं हो, काय जजमेंट सापडत नाही. नाही म्हणतोय मला रूम घे म्हणतोय. मला म्हणतोय रूम घे.
कारण ही माळाचं रान असल्यामुळं ही त्यांना पहिली अशी पूर्ण अशी बारीक बारीक जी तळे असतात ना तसली केली होती.
हा.
ती ट्रॅक्टरनं जे सी बीनं त्यांनी व्यवस्थित अशी एकदम प्लेन करून घेतलेली आहेत आणि आत्ता कुठं एवढं चांगलं दिसायला लागलेलं आहे. ह्याच्या मागे खूप कष्ट, खूप मेहनत आहे आईवडिलांची.
तेवढा एक कोप तर मकाचा फवारला.
तर केळीची बाग लावलेली आहे आणि बाग इतकी सुंदर आणि इतकी स्वच्छ आहे, तुम्ही बघितलीच असेल. तर खरंच कष्ट केल्यावर कुठल्याही गोष्टीचं फळ हे भेटतंच, हे त्यांच्याकडूनच शिकायला भेटलेलं आहे मला. कारण जे रोज दुसऱ्याच्या रानात जाऊन काम करून जगत होते, रोज आठवड्याला जेवढे पैसे येतील तेवढाच बाजार आणायचा आणि तेवढ्यातच आठवडाभर चालवायचं.
थोडं चला वहिनी कप तुम्ही आता.
हे त्यांनी जसं आमचं लग्न होईपर्यंत त्यांनी हे केलेलं आहे. आणि अजून पण ते दुसऱ्याच्यात कामाला जात होते. असं काय नाही की घरचं सगळं झालंय म्हणून ते कामाला नाही.
ए उचल रे ते आपल्या बदकाच.
असं म्हणतात की आपल्याला जर पैशांची गरज असेल तर कामाला कशाला लाजायचं आहे, कुठलं का असे ना काम हे कामच असतं, घरचं असो किंवा बाहेरचं असो. तर चला तर मी घरी आले होते तोपर्यंत वहिनीने चहाची आणि जेवणाची पूर्ण तयारी केली होती.
केवढं होतं तेवढं झालं, आता गाबड्या गळ्याचं.
तर बघा ही जी होतं ना पहिले तुम्ही बघितलं असेल खूप छोटं होतं आणि त्याचे डोळे वगैरे खूप छान आहेत. तर समोर दिसत आहे ती बदक आहेत, बदकाची तीन पिल्ले आहेत, त्यांची अंडी वगैरे आहेत बरं का. आणि अंडी पण असे काळे काळे आहेत. आणि दिवस मावळाला असल्यामुळे ना सगळी जनावरं वगैरे घरी आणायला चालू आहे. भावाचं काम ते चालू आहे. भावाचा मुलगा काय करत आहे, तो टपामध्ये पाणी ओतून ठेवत आहे, कारण त्याला दाखवायचं आहे आत्याला की आमच्यातले बदक बघ कसे पाण्यात पोहत आहेत, म्हणून त्याची ख अशी खटपट चालू आहे. त्याने पाटी भरून ठेवली आहे आणि त्या बदकांना बोलवत आहे. पण काय केल्यानं तो पांढरा कोंबडा आहे ना त्यांना तिथे येऊच देत नव्हता, त्या पाटीमध्ये त्याला हाकलून लावायचा. आणि एक कुत्रा आहे ना इतकं हुशार आहे ना, तिचे नाव जिले आहे, पण खरंच खूप छान आहे. रानातून शेळी सोडली म्हणलं, दिसली म्हणलं का पहिलं त्यांचं दावं धरतोय आणि जेवढी अंगात ताकद असेल तेवढ्या ताकदीनं ते खरंच त्यांना जागेला आणून सोडतोय. मला वाटलं नव्हतं खरं, पण नंतर मी खरं डोळ्याने बघितलं तेव्हाच मला विश्वास पटला की खरंच किती त्याला बुद्धी आहे बरं का. तर हे पप्पाने सकाळी रानातून झाडाचे ताजे ताजे चक्कू आणले होते बघा काढायला. तर बघा कशी त्याने शेळीला धरलेला आहे. रानातून शेळी आली म्हणलं का पहिलं तिला धरतंय आणि लगेच तिकडं जे शेड आहे ना त्याच्यामध्ये ते बांधतात, तिथे नेऊन सोडणार. कितीही त्याला हाणलं काय केलं तर ते त्याला त्या शेळीला जागेला कुटीला बांधल्याशिवाय ते काही येतच नाहीये बरं का. मी थोडंसं शूट केलं होतं तेवढंच ते. तर सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि मिस्टर लगेच गेले पंढरपूरला आणि मग मी मुक्काम केला, कारण की दाखल्याचं काम अजून बाकीच होतं. तर बघा हा आहे सकाळचा दिवस, दुसरा दिवस आहे हा, कारण पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीचं पण मी शूट घेतलं होतं सकाळी सकाळी. तर मी उठल्या उठल्या बघितलं तर वहिनी बाहेरचं अंगण वगैरे झाडत होत्या.
आणि पप्पांचं रोजचं काम असतं, सगळे उठायच्या अगोदर पप्पांचं रोजचंच हे डेलीचं काम आहे. मी लहान असताना पण माझे पप्पाच रोज पाणी गरम करायचे.
ए येड्या,
आमच्या वहिनीला किंवा आईला ह्या गोष्टीचा कधीच त्रास झाला नाही की उठून त्यांनी पाणी गरम वगैरे करायचं. रोजच्या रोज त्यांना आयतं पाणी भेटतं गरम करून. पहिल्यापासून माझे पप्पाचे पाणी वगैरे गरम करतात, उठतात, सगळ्यांना उठवतात.
हे
तर बघा सकाळी सकाळी पप्पा बसलेले आहेत चुलीपुढे. मग मी गेल्यानंतर पप्पांचं म्हणणं झालं की हिला बसायचं आहे आता चुलीपुढे, त्यामुळे ते लगेच उठून गेले.
आई कुठे गेली सकाळी सकाळी?
मी म्हणलं आई कुठे गेली, तर आहे म्हणले बाहेर गेले असेल कुठेतरी. तर मी गेल्या गेल्या लगेच पप्पा उठून गेले आणि लागले लगेच. पप्पांना पण काय काम असतं, पाणी तापवणे. वहिनी काय करतात, अंगण वगैरे झाडतात आणि अंगणाच्या जी बाहेरची साईड आहे ना ती सगळी पप्पांनी त्या गुरांपर्यंत झाडायची. नंतर ना गुरांखालचं मग भावाने झाडायचं. सगळ्यांना व्यवस्थित वाटून कामं दिलेली आहेत तिथे. जो तो ज्याचं ज्याचं काम सकाळी उठल्या उठल्या करतात आणि बरोबर आठला सगळं स्वयंपाक वगैरे होतं. नंतर ना मग काय असेल ते त्यांची बाकीची कामं असतात. तर सकाळचं खूप असं मस्त वातावरण वाटत होतं. तर मी आई कुठे गेले, आई कुठे गेले म्हणून विचारत होते. तर आई गेली होती रानामध्ये. ती म्हणते सकाळी उठल्या उठल्या एक ह्याकडेच त्याकडेला एक फेरी मारायची, म्हणजे आपला व्यायाम पण होतो आणि रानात काय झालंय काय नाही हे पण कळतं. म्हणजे ही माझं रोजचं आहे. म्हणजे मी पहिलं उठलं ना पहिलं रानात जाते, नंतर ना जेवण जे काय असेल ते काम करते.
कळ्या भरपूर लागले तो.
तर झाडाला खूप मस्त अशा कळ्या वगैरे लागल्या होत्या. माझ्या बहिणीने अशी छान झाडं वगैरे लावलेले आहेत. आंब्याला मोहर पण खूप आलेला आहे ह्या वर्षी बरं का, खूप छान असं मोहर आलेला आहे. चक्कूला पण भूक असे भरपूर चक्कू वगैरे लागलेले आहेत. तर आई बघा रानातून आलेली आहे, येते ती पण काहीतरी घेऊन येतेच हातामध्ये. बघा ती घेऊन आलेली आहे जळण. आणि का तर तिला आता आंघोळ केल्या केल्या तिला पहिला स्वयंपाक करायला लागतो. तिच्याकडे चपात्या वगैरे असतात करायच्या, घरं वगैरे झाडाची आंघोळ करायची आणि लगेच चपात्याचं आणि भाकरीचा स्वयंपाक तिच्याकडे असतो, सगळं काय असेल ते. नंतर न वरची वरची जी कामं असतात ती वहिनी करते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.